बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नागपुरातून. नागपूरच्या महाल परिसरामध्ये हिंसाचार प्रकरणाची सुनावणी रात्री उशिरा पार पडली. हिंसाचार प्रकरणी एकूण सव्वीस आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर हिंसाचार प्रकरणातला मुख्य आरोपी फहीम खान याच्यावरती शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचार झाल्यानंतर त्यालाही न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. तसंच तो बरा झाल्यानंतर त्याची चौकशी करण्याच्या सूचनाही न्यायालयानं केल्या आहेत. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत एकशे पाच जणांना अटक केली आहे. यात दहा जण अल्पवयीन आहेत. तर हा हिंसाचार जो आहे तो घडवण्याचं काम फहीम खानच्या माध्यमातून झालं असाही आरोप त्याच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. कारण त्यानेच इथे उपस्थित असणाऱ्या नागरिकांची माथी भडकवली, अनेक लोकांना जमा केलं, या जमावाला वेगवेगळ्या पद्धतीनं माथी भडकवण्याचं काम केलं आणि त्यानंतरच ही दगडफेक जाळपोळ झाली असा आरोप फहीम खानवर ठेवण्यात आलाय. तब्बल एकशे पाच जणांना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये काही आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहे का याचीही चाचपणी होती आणि त्यात बांगलादेशातनं एक फेसबुक अकाउंट ऑपरेट केलं जात होतं आणि ज्यातून माथी भडकवली जात होती असाही उल्लेख झालेला आहे.